पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक हरिभाऊ जाधव, खालापूर तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी ट्रान्सपोर्ट आघाडी.
वडखळमध्ये म्हशींच्या वाहतुकीवर पोलिसांचा छापा, नऊ लाख त्र्याहत्तर हजार रुपयांची मालमत्ता जप्त. पेण तालुक्यात पुन्हा एकदा प्राण्यांच्या निर्दयी वाहतुकीचा प्रकार उघडकीस आला आहे. वडखळ पुलाखाली रात्रीच्या वेळी दाटीवाटीने टेम्पोत सहा म्हशींची बेकायदेशीर वाहतूक करताना दोन आरोपींना अटक करण्यात आली. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वडखळ पुलाखाली पोलिसांनी केलेल्या कारवाईत सहा म्हशी विनापरवाना आणि निर्दयीपणे टेम्पोत बांधून वाहतूक करणाऱ्या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले. पिकअप टेम्पोमध्ये म्हशींना कोणत्याही प्रकारच्या चारा पाण्याशिवाय आखूड दोऱ्यांनी दाटीवाटीने बांधून ठेवण्यात आले होते. या प्रकरणी गुन्हा दाखल करत नऊ लाख त्र्याहत्तर हजार रुपयांची मालमत्ता जप्त करण्यात आली असून प्राण्यांची सुटका करून स्वामी गोशाळेत सुपूर्त करण्यात आले आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.